सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सागवेकर परिवार सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सादर करीत आहे चलचित्र.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अव, ऐकलं का?
विठ्ठल.
मी जरा कामात आहे, तेव्हा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. अहो, बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा.
होय होय होय, तू काय काळजी करू नको, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा.
काळजी करू नको, काळजी करू नको असं म्हणताय, पण कामात आणि नामात एवढं दंगून जाल की बाळाकडे बी लक्ष लागायचं नाही तुमचं.
<laughs> अगं, तू निवांत काम कर, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा. <laughs> विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे बाळा, बाळा, तुझी आई आली आहे बघ. अरे बघ, तुझी आई आली आहे. अरे, माझं बाळ कुठे? माझं बाळ कुठे? अहो अहो, बघा माझं बाळ कुठे? तुम्ही काय करता सा? अहो, माझं बाळ कुठे? अहो, हे काय चाललंय तुमचं? अहो अहो, तुम्ही काय करताय? माझं बाळ बघा ना, कुठं तुम्ही तुडवताय? अहो.
हा, अगं संते.
कसे बाप तुम्ही, कसे बाप तुम्ही? विठ्ठलाच्या नावापायी तुम्ही स्वतःच्या पायाखाली तुडवलं. कसे बाप तुम्ही?
अगं संते, संते, म्या खरं सांगतो, म्या खरं सांगतो, नामस्मरणामध्ये आपलं लेकरू इथं कवा आलं मला मला काही सुद्धा कळलं नाही, काही सुद्धा कळलं नाही, खरं सांगतो मी.
कसं दिसल तुम्हाला? म्या म्हणते कसं दिसल तुम्हाला? अहो त्या विठ्ठलाच्या भक्तीत एवढा आंधळा झाला तुम्ही की तुम्हाला स्वतःच पोर बी दिसलं नाही. तुम्हाला कधी ते तुमच्या पायाखाली आलं आणि मातीमध्ये तुडवताना दिसल कसं तुम्हाला सांगा.
अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, काय झालं माझ्या हातनं? अरे कोणच्या जन्माचं पाप म्या भोगतोया? अरे सांग की रे विठ्ठला, सांग.
यो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, या विठ्ठलाच्या नावापायी तुम्हाला स्वतःच बाळ सुद्धा तुमच्या पायाखाली आलेलं दिसलं नाही. तुमचं बाळ पण तुमच्या पायाखाली आलेलं दिसलं नाही. या दगडाचं काळीज असलेल्या विठ्ठलानं माझ्या बाळाचा बळी घेतला, माझ्या बाळाचा बळी घेतला. या विठ्ठलाला मी पायी तुडवीन. या विठ्ठलाला माझ्या घरात जागा नाही. माझ्या घरात या विठ्ठलाला, या काळ्याला अजिबात जागा नाही.
मी तुला विनंती करतो, असं करू नको संते, असं नको करू.
असं करू नको म्हणताय? अहो या आधी केलं असतं तर ही येळ आली कशाला असती आपल्यावर, आली कशाला असती सांगा ना.
विठ्ठला, विठ्ठला, अरे हे काय झालं माझ्या हात? हे काय झालं? अरे म्या काय गुन्हा केला, म्या काय गुन्हा केला सांग ना. हे काय घडलं माझ्या हातून, हे काय घडलं? विठ्ठला, हे विठ्ठला, विठ्ठला.
अरे इथं माझ्या पोटच्या पोराचा जीव गेला आणि तुम्ही अजून विठ्ठल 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 करताय. कसे बाप तुम्ही, कसं बाप? म्या तुम्हाला सांगते, या काळतोंड्याचं नाव बी काढू नका आता. या काळतोंड्याचं नाव ह्या घरात अजिबात काढायचं नाही. हो, अजिबात काढायचं नाही.
विठ्ठला, म्या तुझ्या नामात इतका दंग झालो की मला कसलं बी भान उरलं नाही विठ्ठला, मला कसलं बी भान उरलं नाही. आता तूच यातनं मार्ग काढ विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. कठीण प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस. गोरा, भक्ती काय असते हे तू दाखवून दिलंस. तू खरोखरीच धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस.
अगं अगं संते, संते बघ बघ संते बघ, आपला विठ्ठल, प्रत्यक्ष आपला विठ्ठल आपल्याला भेटायला आलाय. अगं बघ, डोळे भरून बघ संते, डोळे भरून बघ, विठ्ठल आलाय आपल्याला भेटायला. धन्य झालो आपण, धन्य झालो आपण संते, धन्य झालो.
मला माफ करा विठ्ठला, पण मी तुझ्या पाया पडणार नाही, मी तुझ्या पाया पडणार नाही. तू मला स्वार्थी म्हण, मला अप्पलपोटी म्हण, पण मी तुझ्या पाया पडणार नाही. अरे माझा पोटचा गोळा गेला, मी तुझ्या पाया कशा पायी पडू? का पडू तुझ्या पाया, सांग मला. मी तुझ्या पाया पडणार नाही.
संताई, तू सुद्धा धन्य आहेस. स्वतःच्या लेकरासाठी तू देवाशी भांडायला मागे पुढे पाहिलं नाहीस. धन्य ती माता, धन्य ती माता. <laughs> देव पुत्रवत भक्ताला <laughs> दुःखी पाहू शकत नाही.
माझं लेकरू, माझं लेकरू, माझं लेकरू, माझं बाळ. अरे वा, माझं लेकरू, माझं बाळ. अहो बघा बघा, तुमच्या विठ्ठलानं आपल्या लेकराला पुन्हा वाचवलं, पुन्हा जिवंत केलं. विठ्ठला, विठ्ठला, मला माफ कर, मला माफ कर विठ्ठला. मी तुला नाही नाही ते बोलले. विठ्ठला, मला माफ कर.
विठ्ठला, विठ्ठला, धन्य झालो मी, धन्य झालो. अरे अरे, तू आज आमचं बाळ नाही वाचवलं, तू या भक्तीवरचा विश्वास वाचवला. माझ्या या भक्तीवरचा विश्वास वाचवला विठ्ठला, भक्तीवरचा विश्वास वाचवला. विठ्ठल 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 विठ्ठल.
नमस्कार. आम्ही सगळ्यांनी म्हणजे सागवेकर परिवाराने हे सगळं मिळून डेकोरेशन केलं आहे आणि आमच्या सजावटीचं नाव आहे संत गोरा कुंभार. आणि हे बनवण्यासाठी आम्हाला 1-1.5 महिना तर गेलाच. आणि असं नाही की आम्ही ते नवीन वस्तूपासून बनवलं, टाकाऊपासून टिकाऊ या रीतीने आम्ही ते सगळं प्रिपरेशन करून बनवलं आहे. आणि ही थीम घ्यायचं कारण म्हणजे अजूनसुद्धा थीम होत्या, पण कसं आहे, आजची जी पिढी आहे, जेन जी स्पेशली आहे, ती त्या लोकांना कसं मेडिटेशन करायचं आहे, पण त्या लोकांना नामस्मरण करायला नको. त्या लोकांना जिमला जायचं आहे, पण त्या लोकांना व्यायाम करायला नको. तर त्यानुसार म्हणजे सुचलं असं की ते करावं करून अजूनसुद्धा होत्या, पण हे करण्यामागे म्हणजे त्या लोकांना समजेल की कसं गोरा कुंभार हे होते, ते एवढे ते विठ्ठलाच्या भक्तीमध्ये इतके मग्न झाले की त्यांना त्यांचं स्वतःचं मूलसुद्धा दिसलं नाही. ते इतकं त्यांचं नामस्मरण करत गेले की त्यांचं मूल स्वतः त्यांच्या पायाखाली मातीमध्ये तुडून तुडून ते मेलं. हे जेव्हा त्यांची बायको आली तेव्हा त्यांना कळलं, तेव्हा त्यांना पस्तावा झाला की मी एवढा देवाची भक्ती करतो आणि त्यांच्यामध्ये इतका मी गुंतून गेलो की माझं स्वतःचं मूलसुद्धा मी मारून टाकलं. पण त्यांची भक्ती इतकी निष्ठावान होती, इतकी मनापासून ते भक्ती करत होते की शेवटी विठ्ठल देव तिथे प्रकट झाले आणि शेवटी त्यांनी त्यांच्या गोरा कुंभार हे त्यांचे भक्त, तर ते त्यांच्या भक्तीसाठी त्यांनी त्यांचं मूलसुद्धा त्यांनी त्यांचं परत दिलं. तर हेच आहे की म्हणजे करायला पाहिजे, नवीन जी पिढी आहे त्यांनी नवीन नवीन टेक्नॉलॉजी असेल सगळं साकारलं पाहिजे, पण तरीसुद्धा आपलं काहीतरी कल्चर आहे ते सुद्धा जपलं पाहिजे आणि भक्ती देखील केली पाहिजे. ह्याच या आमच्या डेकोरेशनच्या थ्रू आम्ही सगळ्यांना मेसेज देणार आहे. आम्ही ही सजावट 2001 पासून साकारतोय. सगळ्यात आधी पप्पा करायचे, पण आता आम्ही आहे तर आम्ही सुद्धा हे सगळं मिळून वगैरे करतो. आणि 2001ला आम्हाला तिसरं पारितोषिक मिळालेलं, 2002ला दुसरं पारितोषिक, तसंच 2003ला आम्हाला पहिलं पारितोषिक मिळालेलं. तसंच त्यानंतर सुद्धा वेगवेगळे पारितोषिक चालूच होते. आणि गेल्या वर्षी आमचा राज्यस्तरीय दुसरा क्रमांक आलेला आणि 2023ला आमचा राज्यस्तरीय प्रथम क्रमांक आलेला. तसंच तालुकास्तरीय सुद्धा आमचा प्रथम क्रमांक गेल्या वर्षी आलेला.